नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता होळी लवकर जवळ आलेली आहे आणि होळी गुरुवारी आहे, पण आम्हाला संडेला सुट्टी असते म्हणून आता आम्ही नदीवर चाललोय सावरीचा लाकूड आणायला. तर बघा, कोयता बिता घेऊन ये, तुम्हाला मी दाखवतो सावरीचा लाकूड. चला. विशेष लाकूड आणायला. हा, <laughs> ही नदी नदी ओलांडून जावं लागेल. तर नदीतून उड्या मारत चाललेल्या आहेत. बिल्डिंगी दिसतात आहेत, मोराच्या बिल्डिंगी. आणि हा हवे पंचमुखीचा. आता हे बघा, जंगलात आलेलो आहे आम्ही. हे बघा, आणि आमचा तेजपाल बघा, बंड्या आणि दिप्या. आता बघूया कुठे दिसतंय का. शोधाशोध चालू आहे. दिप्याच्या हातात थंड्याच्या बाटल्या आहेत. चटई टाकून.
अरे, लय मजा येईल भेंडी.
हे बघा, हे बघा. आता आम्ही आलेलो आहे जंगलात. आता बघू कुठे भेटते आता आपल्याला सावरीचा लाकूड होळीसाठी. त्याला आपण गावी पिल्ला बोलतो. आपण 9 दिवस ते पिल्ला जाळत असतो. गावी शिमगा असतो, खूप एन्जॉय येते. पण काही कारणास्तव आपण मुंबईला राहतो, तर आपल्याला काम, सकाळी कामाला जायला लागतो, पण एन्जॉय करता येत नाही. तरी आपण थोडक्यात काय ना होईना एन्जॉय करत असतो. काय म्हणतोस?
शिमग्याला गावाला जायलाच पाहिजे.
मजा येते ना?
कोकणचं मग कोकणी माणूस आणि शिमगा वेगळं नातं आहे यांचं.
हो, बघूया आता कुठे भेटतोय आपल्याला. हा, तो बघा, साप बघा, साप बघा, कसला मोठा आहे. गेला नाही. अच्छा, एवढूच आहे तो.
त्याला अजून मोठं होऊन
मोठं उद्या पुढच्या वर्षी आपल्यालाच होणार, लक्षात ठेव फक्त. <laughs> इधर देखा था आपने.
होळीच्या बाजूला.
हा, मोराज प्रॉपर्टी हा.
हे लावून द्या ना, ती बावली बिवली बांधून ठेवायची, लिंबू विंबू बावली बिवली बांधून ठेवायची.
डेंजर रे. बघा, आहे का दृश्य?
नदीवर उडी विहिरीत उडी मार.
असं लांब लाकूड आहे. हे बघा, हे का विहीर, ही नदी, हे का आमची मोराज कॉलनी. पाण्याची आयडिया बघा, पाईप फुटला आणि त्यामध्ये बॉटल टाकलेली आहे. हा बघा, दिप्याने थंडा घेतलेला आहे.
हा, बरं वाटतं रे गारगार.
मस्त आहे. हा बघा, पण हा बारका पिल्ला आहे. दुसरा बघूया आपण, दुसरं भेटतंय का? दुसरं भेटतंय का बघू पिल्ला. हा मस्त आहे ना. हे बघा, <laughs> निसर्गाच्या सान्निध्यात आपण आलेलो आहे सावळी. बघा किती शांत वाटतं, असं वाटतं डबा घेऊन इथे जेवायला यायला पाहिजे सावळीत.
चटई घेऊन ये झोपायला मस्त.
<laughs> झोप कसली झोप लागेल ना, गार गार. भेटलेला आहे आम्हाला सावरीचा लाकूड. मित्रांनो, शेवट भेटलेला आहे. आता बघा तोडणार. आता आम्ही नवीन मेंबर आमचा अनिकेत आलेला आहे. ऊन लागतोय म्हणून खास हेल्मेट घालून आलाय, ऊन लागतोय म्हणून. आणि हेल्मेट बॉय, याला वाटलं खूप ऊन आहे, पण आता निसर्गाच्या सान्निध्यात आलाय सावलीत, असं वाटतं की शांत इथे झोपावं.
झाडं बिडं लागली नाही पाहिजे.
आणि आता आम्ही सोबत एक कोल्ड ड्रिंक आणलेले दोन आणि लेस आणलेले खाण्यासाठी. आता आम्ही हे इथे घेऊन आलोय, जसं बाटल्या आहे बघा खाली, तसं घेऊन जाणार आहे आणि डस्टबिन मध्ये टाकणार आहे. आम्हाला बस एक नंबर वाला हेल्मेट बाबा की जय.
पर्यावरण स्वच्छतेसाठी.
आता आम्ही टाकलेलं आहे बॉटल टाकले. तुला काय वाटतं, अजून भूक लागली, काय मागवायचं? काय काय मागवायचं?
स्विगीवरून मागवा काहीतरी. ए बिर्याणी बिर्याणी मागवा.
बिर्याणी मागव एक.
इथेच मागवायची,
इथे निसर्गाच्या सानिध्यात.
रॉयल बिर्याणी इकडेच बसूया.
पण तो स्विगीवाला येईल का
येईल ना,
येईल येईल.
नदी पलीकडे?
का नाही येणार?
त्याला आपण कॉल करून इकडे बोलू ना, लोकेशन देऊ आपला.
लोकेशन काय मागवायची? बिर्याणीच मागवायची.
बिर्याणी, एक बिर्याणी ऑर्डर.
चालेल, चला आपण बिर्याणी मागू. आणि या लोकेशनला
कुठे आलास ना तो लोकेशन मी सांग, मोठ्या भिंतीच्या मागे.
मोठ्या भिंतीच्या मागे, तक्क्याच्या आपल्या नदीच्या पाठीमागे. तर तू ये आणि कांदा लिंबू पण जास्त घेऊन ये, कारण की तेजपाल हा थंड्यावरतीच भागलेला आहे, तो ऍसिडिटी घालवतोय. बघूया, बिर्याणी मागूया आपण, चला.
ते मागवलंय ना, स्विगीवाला येणार. अरे कल जायचं होतं ना.
चला मित्रांनो, आता आम्ही पेंडा बघायला चाललोय. आता हे आम्ही तिथे ठेवणार आहे आणि पेंड्याची सोय करणार आहे. आता 25-30 पेंडे तर लागणार आम्हाला होळीला. किती लागतील रे आपल्याला? 25-30 चा आकडा टाकू. आणि हे आमचे मंदिर महादेवांचं. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. हा छोटा आहे, आता काय करा. हे बघा पेंडा, बघू शकता तुम्ही पेंडा आहे बघा, पेंड्याचा माच. गावी पाहिजे तेवढा पेंडा भेटतो, पाहिजे तेवढा. हे बघ शेणखत कोणाला पाहिजे असेल, शेणखत पण आहे, सुकलेला शेण, जेणेकरून आपण झाडे लावतो तेव्हा आपण शेण टाकतो खतासाठी. तसंच इथे शेणखत आहे, इथे वाडा आहे, गायींचा गोठा आहे. बघा बघा पेंडा आहे बघा. आता आम्ही हे घेऊन जाणार आहे पेंडा होळीसाठी, कारण की आज रविवार, आज सुट्टी आहे आम्हाला, आजच प्लॅन करायचा आहे, कारण की गुरुवारी होळी आहे, तर परत सकाळी रात्री लोक सकाळी जाऊन रात्री येणार आहे. बघूया आता आपण भेटूया डायरेक्ट होळीलाच. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, tata power, bye bye.